नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज पहिल्यांदाच मी तिळाची वडी बनवणार आहे. तर मग म्हणलं चला बनवून बघूया कशी बनते. मग त्याच्यासाठी मी इथे दोन वाटी तीळ घेतलेले आहे. वाटी मोठ्या साईजची आहे आणि ते भाजून घेणार आहे आता मी. लो फ्लेमवर तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. छान पाच मिनिटानंतर इथे तीळ व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करून तीळ थंड व्हायला ठेवणार आहे. आता मी एक गुळाची ढेप घेतली आहे जी साडेचारशे ग्रॅमची आहे आणि हा चिक्की गूळ आहे. हा पहिले चिरून घेणार आहे मी व्यवस्थित. सगळा गूळ नाही वापरणार आहे मी. दोन वाटी तिळाला दोन वाटीच गूळ घेणार आहे. फक्त आपण आता चिरून घेणार आहोत तो. मग चिरून होईपर्यंत हा आपला तीळ छान थंड झालेले आहेत. तर तिळाला आपण आता एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. सगळे तीळ एकदम नाही मिक्सरमधून काढले मी, थोडे थोडे काढलेले आहेत. ते पण आपण मिक्सर चालू बंद करून फिरवणार आहोत. इथे आपले तीळ पण छान बारीक झालेले आहेत. आता आपण वडी बनवायला चालू करूयात. मी मोठी कढई घेतलेली आहे इथे आता. त्याच्यामध्ये दीड चमचा तूप टाकलेला आहे. तूप पातळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. दोन वाटी गूळ इथे मी आता टाकलेला आहे तुपामध्ये. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि हा चांगला हलवत राहायचा आहे. गुळाचा चांगला पाक झाला पाहिजे आणि त्यामुळे सारखं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं असेल तर बेल आयकॉनचं बटन पण दाबून ठेवा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतायत का नाही हे पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता आपला गूळ छान पातळ झालेला आहे, छान पाक बनलेला आहे त्याचा. तर त्याच्यामध्ये आता आपण तीळ टाकूयात. थोडे थोडे करून मी इथे तीळ टाकलेले आहेत आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपण. एकदम सगळे नाही टाकलेले मी, म्हणजे मिक्स करायला सोपं जातं. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशाच अजून वेगळ्या वेगळ्या रेसिपीजची लिंक पण तुम्हाला शेअर करेल, ती पण तुम्ही चेक करा. आणि आज काय काय साहित्य लागलेलं आहे आपल्याला तिळाची वडी बनवायला हे पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे मी. संक्रांत आता जवळच आलेली आहे, तर हळदी कुंकूला आपण वाण काय द्यायचं हा जर प्रश्न तुम्हाला पण पडला असेल तर त्याच्यासाठी पण मी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. ज्याच्यामध्ये मी तुम्ही संक्रांतीला काय काय वाण देऊ शकता हे दाखवलेलं आहे, तर त्याची लिंक पण मी तुम्हाला शेअर करेल.
आपलं मिश्रण इथे तयार झालेलं आहे वडीचं. खूप वेळ गॅसवर ठेवलं तर खालून लालसर व्हायला लागतं ते, त्याच्यामुळे आपण आता ताटात काढून घेणार आहोत सगळं. आणि आताची सगळी प्रोसेस आपल्याला खूप लवकर लवकर करावी लागणार आहे, नाहीतर घट्ट व्हायला लागतं सगळं. मोठं ताट किंवा परात घ्यायची आहे ज्याच्यात आपण वडी थापणार आहोत आणि ताटाला चांगलं तूप लावून घ्यायचं आहे खाली. इथे ॲक्च्युली माझं ताट छोटं पडलं, त्याच्यामुळे मी थोडंसं मिश्रण काढून ठेवलेलं आणि अर्ध्या याचं वडी करून घेतलेली आहे आणि अर्ध्या याचे लाडू बनवलेले आहेत मी. वाटीला पण तूप लावून घ्यायचं आहे आणि मग व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि थापायचं आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही हाताने पण करू शकता किंवा प्लास्टिकची पिशवी घेऊन पण तुम्ही थापू शकतात. बाकीच्या उरलेल्या मिश्रणाचे मी लाडू बनवायला घेतलेले, कारण ते घट्ट व्हायला लागलेलं, त्यामुळे लगेच लाडू बनवून घेतले त्याचे. लाडू बनवण्याच्या नादात माझी वडी पाडायची राहून गेली, त्याच्यामुळे ती कडक झाली, त्यामुळे वडी पाडताना थोडासा मला त्रास झाला. त्यामुळे तुम्ही घेताना मोठं ताट किंवा परातच घ्या आणि त्याच्यातच लगेच थापायला सुरू करा आणि लगेच वड्या पाडा. गरम असताना जर वड्या पाडल्या तर लगेच छान आकार देता येतो आपल्याला, नाहीतर मग खूप प्रेशर देऊन करावं लागतं. त्यामुळे तुम्ही मिश्रण गरम असतानाच वडी पाडून घेताल म्हणजे छान व्यवस्थित आकार पण देता येईल तुम्हाला आणि वडी पाडायला पण तुम्हाला खूप सोपं जाईल. अशा प्रकारे मी ते सगळ्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ लागला पण झाल्या आणि छान मऊ झालेल्या आहेत, खूप कडक झालेल्या नाही आहेत, आरामात खाता येतील अशा झालेल्या आहेत आणि चव खूप छान झालेली आहे, तर त्यामुळे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. तर तुम्ही पण नक्की ही व्हिडिओ बन बघून बनवून बघा. फक्त मी ज्या चुका केल्या त्या करू नका, मग छान होईल तुमची पण वडी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.